नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आहे. आता पाठोपाठ एक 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 सण येत जातील. या सगळ्या सणांच्या मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते. श्रावण महिन्यासाठी, त्या आराधनेसाठी सुद्धा आपल्याला शुभेच्छा देते. पुढच्या शनिवारी राखी पौर्णिमा आहे. राखी पौर्णिमेच्या दिवशी मी एपिसोड प्रसारित करणार नाही, कारण त्या दिवशी सगळेच जण आपल्या जीवलगांबरोबर हा सण साजरा करण्यात बिझी असतील. त्यामुळे मला त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. त्यामुळे नऊ तारखेला एपिसोड प्रसारित होणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. आता आज म्हणजे सप्तचक्रांची मालिका जरी संपली असली, सहस्रार चक्रापर्यंत जरी आपली माहिती घेऊन झाली असली, तरी मी असं म्हटलं होतं की चक्रा हिलिंग आणि चक्रा फ्रिक्वेन्सीज हे दोन विषय मी घेईन. त्यातला चक्रा हिलिंग हा विषय आज आपण घेणार आहोत. आत्तापर्यंत आपण जे बरेच उपाय बघितले, अगदी स्तोत्र आणि ओंकार सुद्धा बघितला, ते चक्र जागृत करण्यासाठी, चक्र बॅलन्स करण्यासाठी उपयोगी आहेत. पण चक्रा हिलिंग म्हणजे काय? Chakra healing, chakra balancing, chakra activation असे खूप शब्द आजकाल कानावर पडत असतात. तर हे जे चक्रा हिलिंग आहे, म्हणजे मराठीत, शुद्ध मराठीत जर बोलायचं तर चक्रांवरचे उपचार. आता हे उपचार कसे करणार? कारण ती चक्र डोळ्यांना दिसत नाही, मशीनमध्ये पकडली जात नाहीत. मग हे चक्रांवरचे उपचार करायचे कसे? ते उपचार करता येतात त्या आयुर्वेदाच्या साहाय्याने, इसेन्शियल ऑइल्सच्या साहाय्याने आणि क्रिस्टल्सच्या साहाय्याने. पण इसेन्शियल ऑइल्स आणि क्रिस्टल्स हे सांगणारे खूप सारे हे तुम्हाला बाहेर मिळतील. आयुर्वेदाच्या साहाय्याने चक्रा हिलिंग कसं करता येऊ शकतं हे मी आज थोडक्यात सांगणार आहे. तेही तपशीलवार सांगणं शक्य नाही, कारण सात चक्र आणि सात चक्रांच्या फारच डिटेलमध्ये जात बसलं तर अजून सात आठ एपिसोड्स पुढचे करावे लागतील. त्यामुळे मी त्याची थोडक्यात माहिती देणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तर टाकणार आहे, त्याच्यावरून आपल्याला त्याची माहिती मिळू शकेल. आता चक्रा हिलिंग किंवा चक्रांवरचे उपचार हे आयुर्वेदाच्या साहाय्याने करता येतात हे कदाचित अशक्यप्राय वाटेल, पण ते अशक्यप्राय नाही, तेच बरोबर आहे. त्याचं कारण असं की आपलं शरीर हे ज्या पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे ती पंचमहाभूतं या दोन्ही शास्त्रांच्या मुळाशी आहेत. ही दोन्ही शास्त्र फक्त लक्षणांवर काम करत नाहीत आधुनिक वैद्यकासारखी, तर ती मन, आत्मा आणि शरीर या तिन्हींचा विचार करतात आणि तिथेच त्या दोघांची एकमेकांची नाळ जुळते. मी चक्र घेताना असं सांगितलं होतं की पहिली पाच चक्र ही पहिल्या पंचमहाभूतांशी निगडीत आहेत, पंचमहाभूतांशी निगडीत आहेत.
आपलं शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे आणि त्या पंचमहाभूतांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशनमधनं आपले त्रिदोष बनलेले आहेत. म्हणजे कफ हा जो त्रिदोष आहे, वात पित्त कफ हे त्रिदोष. आता वात हा जो हे आहे तो आकाश आणि वायू ही दोन पंचतत्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा वात हा दोष बनतो. तसंच पाणी आणि पृथ्वी एकत्र येतात तेव्हा कफ बनतो. हे अशा तऱ्हेने जर विचार केला तर हीच पंचमहाभूतं आयुर्वेदाच्या बेस, आयुर्वेदाचा बेसच त्रिदोष आहे. त्याच्यानंतर चौऱ्याऐंशी ज्या वनौषधी आहेत प्रमुख अशा, ती आणि आहार सत्व रजतम हे तीन गुण, हे सगळे जर आपण वरवर बघितलं तर आयुर्वेदाच्या पायाशी आहेत आणि तेच सगळे या सप्तचक्रांच्याही मुळाशी आहेत असं आपल्या लक्षात येईल. मी आत्तापर्यंत जी जी माहिती दिली त्यांचा जर बारकाईने विचार केला तर हे इथे त्यांची नाळ जुळते असं लक्षात येतं. आता या वनौषधी कोणत्या आहेत तर आपल्या नेहमीच्या माहितीतल्या आहेत. गुग्गुळ आहे, गुळवेल आहे, त्रिफळा आहे, हिरडा आहे, आलं आहे, या सगळ्या ह्याच्यात अर्जुन आहे, या अशा सगळ्या ज्या वनौषधी आहेत त्या वनौषधींचा वापर करून सप्तचक्र आपल्याला हील करता येऊ शकतात, बरी करता येऊ शकतात. या वनौषधींच्याच मिश्रणातून रसायनं बनतात आणि तीच रसायनं आयुर्वेदिक औषधातून आपल्याला मिळतात. त्या व्यतिरिक्त ध्यानधारणा, पंचकर्म, आहार, सत्व रजतम हे जे सगळे जे हे आहेत हे आयुर्वेदाचा गाभा आहे आणि तेच आपल्याला इथे सप्तचक्रांसाठी उपयोगी पडतात, त्यांच्याही मुळाशी तेच आहेत आणि म्हणून आयुर्वेद आपल्याला तिथे उपयोगी पडतो. आता हे कसे उपयोगी पडतात सगळं सविस्तर मी आत्ता घेऊ शकणार नाही, मी तुम्हाला असं म्हटलं, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते नक्की टाकीन. आता उदाहरणार्थ जर मूलाधार चक्र घ्यायचं ठरलं तर त्याचं मूलतत्व आहे किंवा त्याच्या मुळाशी असलेलं जे पंचमहाभूतांपैकीचं मूलतत्व आहे ते आहे पृथ्वी. आणि पृथ्वीमुळे त्याचा जो दोष बनतोय तो कफ. पृथ्वी आणि पाणी एकत्र येऊन कफ हा त्रिदोषातला दोष त्याचा बनतो. मग त्याचा जो आहार असायला पाहिजे, ते चक्र जर जागृत करायचं असेल किंवा हील करायचं असेल तर तो कफनाशक असला पाहिजे. तसंच पृथ्वीशी नातं सांगणारा असला पाहिजे. त्याचा रंग आहे लाल, म्हणजे जर मूलाधार चक्र हील करायचं असेल तर लाल रंगाची जमिनीत लाल रंगाची फळं, भाज्या, म्हणजे जसं लाल माठ आहे, डाळिंब आहे, गाजर आहे, टोमॅटो आहे, हे आवर्जून आपल्या आहारात आपण समाविष्ट केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ते पृथ्वी तत्व आहे, त्यामुळे ज जमिनीतनं जे उगवतं, बटाटे असतील, कांदे असतील, रताळे असतील, आलं असेल, लसूण असेल, यांचाही समावेश आहारात व्हायला हवा.
अशा तऱ्हेने जर तुम्ही प्रत्येक चक्राचं जर बघत गेलात, त्याचा रंग कोणता आहे. आता उदाहरणार्थ स्वाधिष्ठान चक्र, त्याचं मूलतत्व आहे पाणी, म्हणजे त्याचा त्रिदोषांमधला दोष येतो कफ, म्हणजेच कफनाशक आहार पाहिजे. त्याचा रंग आहे नारिंगी, म्हणजे नारिंगी रंगाची फळं वगैरे आहारात आपल्या समाविष्ट असली पाहिजेत. असं जर केलं, संत्री आहेत, लिंबू आहे, त्याच्यानंतर जर्दाळू आहे, असं सगळं जर आपण प्रत्येक चक्राचा जर बारकाईने विचार केला तर मी तर देईनच, पण मी नाही दिलं तरीसुद्धा तुम्हाला कळू शकेल की माझं अमुक अमुक चक्र हील करायचंय तर मला माझ्या आहारात काय बदल करायला हवा. अर्थातच त्याच्या जोडीला मी जे आधी उपाय सांगितले ते तर घ्यायचेच आहेत, करायचेच आहेत. ध्यानधारणा वगैरे तर करायचं आहे, हलका व्यायामही करायचा आहे. ह्या सगळ्यांचं जर मिश्रण झालं तर आपलं चक्र हील व्हायला आपल्याला मदत होऊ शकते. आता असं मी प्रत्येक चक्राची, त्याच्यासाठी आहारात काय असलं पाहिजे, त्याचं तत्व काय, हे सगळं जर मी आत्ता सांगत बसले तर हा एपिसोड खूप मोठा होईल. पण त्याहीपेक्षा मला भीतीही वाटते की ते लक्षात राहणार नाही. त्याच्याचमुळे मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं देईन, ते वाचून तुम्हाला तुमचं लक्षात येऊ शकेल. म्हणजे तुम्हाला तुमचं चक्र तुमच्या हातातच हील करणं शक्य आहे. इसेन्शियल ऑइल्स आणि क्रिस्टल्स कोणते तेही मी देईन, पण त्याच्याही पेक्षा मला असं वाटतं की ह्याच्यावर जर तुम्ही जास्त भर दिलात तर त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. कोणत्याही निसर्गोपचार केंद्रात जरी गेलात तुम्ही किंवा जिथे आयुर्वेदिक हॉस्पिटल्स आहेत किंवा पंचकर्म सेंटर्स आहेत तिथे तुम्हाला पंचकर्माचे उपचारही मिळू शकतात. आणि कोणतेही तज्ज्ञ वैद्य तुम्हाला या दृष्टीने रसायनं जी आवश्यक आहेत ती देऊ शकतात. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघा. आता आजची टीप, कोण शरीरावर जर आपल्या जखमेचे किंवा कसलेही व्रण असतील तर त्रि ही जी तुरटी आहे ती अतिशय बारीक पूड करायची, रवाळ नाही ठेवायची, नाही तर ती इजा करेल आपल्या स्किनला, कारण स्किन मुलायम असते आपली. अगदी बारीक त्याची पूड करून त्या जखमेवरती घासायची तर ते व्रण जायला मदत होते. ही अशीच माहिती घेऊन मी आता पुढच्या गुरुवारी येणार आहे भेटायला, चुकवू नये असे काही घेऊन. शनिवारचा एपिसोड जाणार नाही, त्या दिवशी आपली सुट्टी. त्याच्यानंतर पुढच्या गुरुवारी पुन्हा भेटूया. राखी पौर्णिमेच्या, श्रावण महिन्याच्या, नारळी पौर्णिमेच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.